राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. चोपडा विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यामध्ये खरी लढत आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे चोपडा शहरामध्ये घराघरातील मतदारांपर्यंत रॅलीच्या माध्यमातून पोहोचत आहेत. या दरम्यान नागरिकांचा त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळतोय. ठिकठिकाणी महिला औक्षण करून श्रीफळ देत आहेत आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव होत आहे. गेल्या दहा वर्षामध्ये तालुक्यात केलेली विकास कामं, आणलेला निधी हे नागरिकांना माहीत असल्यानं मतदारसंघामधील नागरिक महायुतीचे उमेदवार चंद्रकांत सोनवणे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत आहेत. विरोधकांनी कितीही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी देखील नागरिक विरोधकांच्या आरोपांचं खंडन करून चंद्रकांत सोनवणे यांच्यासोबत राहतील आणि वीस तारखेला भरभरून मतं देऊन विजयी करतील असा विश्वास देखील काही पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवला आहे.
उमेदवारीचा प्रचार चालू आहे, प्रतिसाद संदर्भात काय सांगणार?
प्रतिसाद प्रतिसादच्या जोराने हे महिला भगिनी घराघरातून आरती व स्वागत जे सी बीने स्वागत करत आहे. आणि आदरणीय आदरणीय आमचे उमेदवार चंद्रकांतजी सोनवणे
हां.
आदरणीय आमचे उमेदवार चंद्रकांतजी सोनवणे यांना मोठ्या प्रमाणे उत्साह मिळत आहे. आणि आमचे कार्यकर्ते फार मोठ्या संख्येने, फार मोठी गर्दी अण्णांच्या मागे आहे. कारण अण्णांनी जे कामं केलेले आहे त्या कामांच्या प्रतिसाद त्यांना मिळेल आणि शंभर टक्के अण्णांचा विजय होईल याच्यात काही शंका नाही.
होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवार प्राध्यापक चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या प्रचारार्थ पाटीलगडी, मल्हारपुरा, रंगराव आबानगर या ठिकाणी फुलांच्या फार मोठ्या प्रमाणात वर्षाव होत आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांकडून मिळत असून मागच्या दहा वर्षात अण्णासाहेब आणि ताईसाहेबांनी जो विकास जो विकासाची गंगा आणली ते आत मागच्या भर मागच्या तीस वर्षापासून जो बॅकलॉग होता तो या दहा वर्षात भरून निघालेला आहे. आणि या पुढील पाच वर्षाची सेवा करण्याची संधीसुद्धा जनतेने अण्णासाहेबांना द्यावी आणि भरघोस असा मतांनी निवडून द्यावं. अण्णासाहेबांनी मागील दहा वर्षात सिंचनाचे कामं असतील, दलित वस्तीचे कामं असतील, एम I D सीचे प्रकल्प असतील आणि आदिवासी भागात जिथे रस्ते नव्हते त्या ठिकाणी रस्ते, जिथे वीज नव्हती त्या ठिकाणी वीज पोहोचवली. भरभरून असा निधी अण्णासाहेबांनी या ताईसाहेबांनी या मतदारसंघात आणला. चोपडा शहर असो, तालुका असो, तेथील महिलांना लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली. त्यात साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे महिलांच्या खात्यावर आले. या दोन हजार चोवीसची दिवाळी फार उत्साहाने आणि आनंदाने महिलांनी साजरा साजरी केली. आणि जनतेला माझं आव्हान आहे की आपण भरघोस असं मतांनी येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीवरील बटन दाबून त्यांना प्रचंड असे बहुमतांनी विजय विजयी करावं.